आमच्या शाळेत अनेक अमराठी भाषक मुलं येतात. त्यांना संवादाची, शिक्षणाची भाषा म्हणून मराठी शिकवणं हे एक आव्हान असतं. त्याचवेळी त्यांना त्यांच्या मातृभाषेविषयी दुरावा, न्यूनगंड वाटू न देणं हे सुद्धा आवश्यक असतं. एका भाषेकडून दुसऱ्या भाषेकडे होणारा हा प्रवास आनंददायी, भाषा समृद्ध करणारा हवा. यासाठी आम्ही चर्चा, चित्रवाचन, संभाषण याद्वारे असे अनुभव, संधी जाणीवपूर्वक शालेय वातावरणात निर्माण करतो.
आज आपण तुम्हीच काढलेली चित्र आहेत की नाही, त्या चित्रांवर सगळ्यांनी गप्पा मारायच्या. चित्र के ऊपर चित्र देखेंगे, फिर बाद में उसमें जो क्या है वो आप अपने मित्र को बताओगे और वो तुम्हें बताएगा. अभी मैं सबको एक एक चित्र देती हूँ. हाँ, बोलो ना, बोलो प्रिया.
ईद में वाइट टोपी पहनते हैं, मस्जिद में नमाज पढ़ने जाते हैं, सबको ईद मुबारक देते हैं.
भाषा शिक्षणामध्ये मुलांची चर्चा हे एक उत्तम साधन आहे आणि हे नेहमीच मी माझ्या वर्गामध्ये वापरत असते. मुलं चांगल्या प्रकारे व्यक्त होत असतात, म्हणूनच आज मी चित्रावर आधारित चर्चा मुलांमध्ये घडविली आणि याच्यामध्ये मुलं भोजपुरी, मराठी, हिंदी या भाषांमध्ये आणि ह्या भाषा एकत्र करूनसुद्धा मिश्र भाषेत चर्चा करत होती आणि ह्या चर्चा योग्य होण्यासाठी मी त्यांना हिंदी आणि मराठीमध्ये सूचना दिल्या.
मेरे गांव में ना मेरी मम्मी भी खेलती, हम भी खेलते हैं, मेरे भाई पण खेलता है, भी पण खेलते हैं.
हाँ, हम लोग भी खेलते हैं, बहुत खेलते हैं. मेरे गांव में भी डांस करते हैं, मेरे गांव में होली खेलते हैं, मेरे गांव में रंग गीत कर रंग घोलते हैं, मेरे गांव में पूड़ी, खीर, भेल पूड़ी बनता है.
हमारे घर क्रिसमस का दिन आया तो हम पूरा घर सजाते हैं. तुम्हारे पापा माँ सजाते हैं?
हम पापा माँ हम सजाते हैं, सबको सजाते हैं.
सुरी सुरी. आता तुम्हाला विचार.
बरं, आता एकमेकांना सांगा बघू, आपने जो बताया, जो बारे में ये चित्र के बारे में सबको बताया, वो एक एक वाक्य में लिखो. मराठीमध्ये आलं तर मराठीमध्ये बनवा, हिंदीमध्ये आलं तर हिंदीमध्ये बनवा आणि जर का ते आपण मराठीत करायचं असेल तर ते आपण दुरुस्त करून घेऊ. विद्यार्थ्यांची चित्रांवर आधारित चर्चा घडत असताना त्यामध्ये दैनंदिन जीवनातले शब्द येत असतात आणि हे नवीन शब्द अमराठी मुलांना मराठी भाषा शिकण्यासाठी गरजेचे ठरतात. यातून त्यांचा बोलणे, ऐकणे, वाचणे अशा क्रियांचा विकास घडत असतो आणि मराठी भाषेचे कौशल्य विकसित होत असतात.
माझा माझा तुम्हें क्या लिखना था मुझे हिंदी में बता. माझं चित्र गायचं आहे. बरं, मी आता एका एका जोडीला खडू देते आणि त्या खडूनी तुमच्या फळ्यावर तुम्ही वाक्य लिहायचं बोल फलकावर.
एका फळावर करा.
बस, जिनका हुआ है वो जगह पे आओ.
अजून लिहू. एकच.
ज्यांचं झालं त्यांनी जागेवर यायचं. एक ही एक, बस एक. भाषेच्या वर्गात आमच्या शाळेतील बोलफलकांचा खूपच चांगला उपयोग होतो. बोलफलकावर वाक्य लिहिल्याने आपले अनुभव इतरांना सांगण्याची संधी मिळते आणि आलेले अनुभव जोडीजोडीने बोलफलकावर मांडता व व्यक्त करता येतात. इतना एक ही.
मला हा नव्हता, आता हा आला.
सगळेजण आपल्या आपल्या जागेवर यायचं आहे. अभी जो हमने फलक पे जो लिखा है एक एक वाक्य पढ़ेंगे और अलग तरीके से भी लिखेंगे. ओमकारचं वाक्य आपण वाचणार आहोत. ओमकार का वाक्य हम पढ़ेंगे पहले. हाँ, इसे
गुढीपाडवा हा सण मला खूप आवडतो.
गुढीपाडवा हा सण मला खूप आवडतो. ओमकार के घर पे अगर सण बोलते हैं तो उसने बराबर लिखा है वो. ओमकार ये वाक्य और भी अलग तरीके से लिख सकते हैं कि गुढीपाडवा हा क्या लिखेंगे?
सण मला खूप आवडतो.
सण. क्या लिखेंगे सृष्टि?
सण.
सण. न को अलग तरीके से भी लिख सकते हैं. गुढीपाडवा हा सण मला खूप आवडतो.
खूप आवडतो.
ओके, चलो ओमकार.
त्याने आवडते लिहिलं.
आवडतो, हाँ आवडते लिखा है वो आवडतो लिखेंगे. कंचन का हम देखेंगे. देखो उसने हिंदी में लिखने का प्रयास किया, उसको हिंदी आता है तो हिंदी में लिखा है. हम लोग इसको मराठी में भी कर सकते हैं. मुझे स्कूल पसंद है. है, वेरी गुड. हिंदी में क्या लिखना चाहिए था? मुझे स्कूल पसंद है, लेकिन वो बोलती है वैसा उसने लिखा है कि मुझे स्कूल पसंद है. ये भी बराबर है. ये मराठी में हम कैसे बोल सकते हैं बताओ? खड़ी.
मला खूप शाळा आवडतो.
हाँ? खूप शाळा आवडतो. अभी इसको और भी अच्छे तरीके से कर सकते हैं हम. रिया, अल्ताफ, अल्ताफ बताओ.
मला शाळा खूप आवडते.
मला शाळा खूप आवडते. बोलफलकावर लिहिलेली वाक्य विद्यार्थी आपल्या मित्रमैत्रिणींच्या सहभागाने आणि माझ्याही सहभागाने लिहित असतात आणि योग्य प्रकारे करत असतात. त्याच्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारच्या कमीपणाची जाणीव होत नाही. रोशनी का देखो, रोशनी का देखते हैं हम. हाँ? रोशनी ने भोजपुरी भाषा में जो वाक्य है, भोजपुरी में जो करते हैं उसके गांव में वो लिखा है. रोशनी वो पढ़ के दिखाओगी क्या लिखा है तुमने?
हई लइकनिया छुरछुरी बजावतिया.
हाय लैकिनिया छुरछुरी बजावतिया. हाँ, उसका वाक्य मराठी में भी उसने लिखा है, देखो भोजपुरी में भी लिखा है और उसका वाक्य मराठी में भी लिखा है. क्या लिखा है रोशनी, पढ़ो जोर से.
ही मुलगी सुरसुरी वाजवत आहे.
Very good. ही मुलगी सुरसुरी किंवा फुलभाज्या एकच. मला असं वाटतं शाळेत आलेलं प्रत्येक मूल हे महत्त्वाचं असतं आणि त्यांना व्यवहारात उपयोगी असं शिक्षण मिळणं गरजेचं असतं. म्हणूनच या दृष्टिकोनातून वर्गात वातावरण निर्मिती केल्याने मुलं एकमेकांच्या सहभागाने आणि समानतेच्या भावनेने भाषा शिकतात. याचमुळे अगदी नवीन दाखल झालेलं मूलसुद्धा मराठी भाषा चांगल्या प्रकारे आत्मसात करतं. हा अनुभव मला आला.